शिवबाराजांना औरंगजेबाने नजरकैद केले खरे, पण त्याची सदर काळात मनाची प्रचंड घालमेल झाली होती. ज्या मिर्झा राजे जयसिंग यांच्या शब्दावर विश्वास ठेवून शिवबाराजे आग्रा दरबारी आले होते, त्या मिर्झा राजे यांना डावलणेही औरंगजेबाला शक्य नव्हते. म्हणून एक राजकारणाचा भाग म्हणून औरंगजेब शिवबाराजांविषयी मिर्झा राजांना एक पत्र पाठवून खुलासा मागवतात. परंतु पत्राचे उत्तर काहीही आले तरी औरंगजेबाने निश्चित केले होते की शिवबाराजे यांचा येथेच घात करायचा. कारण दरम्यानच्या काळात आग्रात शिवबाराजांविषयी अफवांचा बाजार उठला होता. शिवाजीराजे 15 ते 20 फूट उडू शकतात. एकावेळी चालत 40 ते 50 कोस अंतर ते सहज पार करू शकतात. त्यात भरीस भर म्हणजे शिवाजीराजांना जादूटोणा येतो, म्हणून ते अचानक गायब पण होतात. अशा बातम्या सांगणाऱ्यांमध्ये सिंहगडाच्या युद्धात सपाटाने मार खाल्लेला जसवंत सिंह, शहजादा मुअज्जम, बेगम जहानारा, जाफर खान सारखी मंडळी औरंगजेबाला सांगत असत. त्यात भरीस भर म्हणजे ज्या अफजल खानाच्या तावडीतून औरंगजेब थोडक्यात बचावला होता, त्या अफजल खानाचा महाराजांनी समोरासमोर कोथळा फाडला होता, हेही औरंगजेब जाणून होता. म्हणून तोही प्रत्येक पाऊल सावधतेने टाकत होता. परंतु दरम्यानच्या काळात महाराजांनी नियोजनबद्ध असा कार्यक्रम लावला होता की औरंगजेबाबरोबर संपूर्ण आग्रा शहर दहशतीत होते. शेवटी महाराजांच्या नियोजनाचा पूर्णत्वाचा दिवस एका दिवसावर येऊन ठेपला.